स्वागत आहे. जितेश शेठ काळ्यान
या विशेष सहकार्य बघा आमचे कल्पेश पाटील भालिवडी रंगाबैलाच्या मालकांचा आम्ही स्वभा शुभ सन्मान प्रफुल्ल शेठ तांडके यांच्या शुभ हस्ते करीत आहोत.
सुटला चौदा सुटला या मैदानातला आणि चौदा मध्ये लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी चौदावा बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र.
सग
इकडं दोघात लढा चालू आहे, इकडं तिसरा इंच काटला, जो सुंदर असे लढा चालू आहे. पलीकडे राजा बोलतोय, अलीकडे तेजा बोलतोय, परंतु पलीकडे बाजी मारली.
बाजी मारली का? कारण खेळ शिस्तीचा, खेळ नियमाचा.
हा साजन ड्रायव्हर चला, दर्शन बालराम सोनवले यांची गाडी आखलेला चला.
गड क्रमांक चौदाचा निकाल, तास क्रमांक पाच धावली गाडी आई गावदेवी प्रसन्न साईराज एंटरप्राइजेस रमेश शेठ कडू बालवडी karjat अडतीस अडतीस सरकार या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पाहिली रमेश शेठ कडू बालिवडीकरांचा पिस्टन पाहिला.
आणि त्यांच्याबरोबर जुळेवाडीकरांचा राजा पळाला. पिस्टन आणि राजाची गाडी सुंदर गाडी. गड क्रमांक चौदा मध्ये गट पास झाली, सेमीसाठी पात्र.
या गोपीनाथ शेठ तुंगे यांचा देखील आम्ही शुभ सन्मान करीत आहोत या ठिकाणी.
विशेष सहकार्य त्यांच्या देखील माध्यमातून लाभलेलं असे आमचे भूषण शरदकार karjat तालुक्याचे गोविंदा बैलाचे मालक गोपीनाथ शेठ टुंगे टेंबरे कर्जतकर.
वळवा पंधरा वळवा सोडा, पंधरा सोडायचा या मैदानातला.